सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या इंदिरानगर परिसरातील गोविंदनगर येथे असलेल्या बोगद्यांच्या उंचीचा अंदाज न आल्यामुळे पिकअप चालकाची चारचाकी थेट बोगद्यात मधोमध जाऊन अडकली. दिनांक अकरा मे रोजी रात्री अकराच्या सुमारास ही घटना निदर्शनास आली आहे. nashik शहर आणि ग्रामीण भागामध्ये आज पावसाने ठिकठिकाणी हजेरी लावली. अचानक पडलेल्या वादळी पावसामुळे झाडे सुद्धा रस्त्यात पडली, त्यामुळे रहदारीत खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे. गोविंदनगर भागातील बोगद्यामध्ये पिकअप चालकाला बोगद्याची उंची लक्षात न आल्यामुळे त्याने भरधाव वेगाने चारचाकी चालवून बोगद्यामध्ये नेली. त्यामुळे मधोमध पिकअप चारचाकी अडकल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. या घटनेमध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसून वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून ही वाहतूक कोंडी सुरळीत केली आहे. संदीप नवसे, Jagar Jansthan, nashik.